आपण जेव्हा एखाद्या संख्येचे मूळ अवयव काढतो किंवा लसावी काढतो, मसावी काढतो, त्या दरवेळेला आपल्याला असं शोधावं लागतं की या संख्येला कशाने भाग जातो आणि कशाने भाग जात नाही. म्हणजेच काय? म्हणजेच एखादी संख्या कशाने विभाज्य आहे आणि कशाने विभाज्य नाही आहे. तर हे जे आपण शोधतो याला आपण असं म्हणतो की आपण विभाज्यतेची कसोटी करतो किंवा आपण बघतो की ही संख्या कशाने विभाज्य आणि कशाने नाही. आता एखादी संख्या दुसऱ्या संख्येने विभाज्य आहे म्हणजे काय आहे? म्हणजे समजा मी असं म्हणाले की 30 ही संख्या 5 ने विभाज्य आहे म्हणजे काय? तर म्हणजे 30 ला 5 नी निशेष भाग जातो. निशेष भाग जातो म्हणजे मी 30 ला जेव्हा 5 ने भागते त्यावेळेला बाकी 0 येते, म्हणजेच 30 5 ने विभाज्य आहे. आणि हे जेव्हा मी शोधते तेव्हा मी विभाज्यतेची कसोटी लावते आणि मी बघते की ती विभाज्यता आहे का नाही. तर आता आपण असे छोटे छोटे नियम किंवा आपण असं म्हणू की असे छोट्या छोट्याशा गोष्टी शिकूया ज्याच्यामुळे आपल्याला कळेल की एखादी संख्या दुसऱ्या संख्येने विभाज्य आहे का नाही. तर आपण सुरुवातीला दोननी एखादी संख्या विभाज्य आहे का बघूया. त्यासाठी आपण काय बघतो की संख्येच्या एकक स्थानी 0 आहे किंवा समसंख्या आहे, असं जर असेल तर ती संख्या 2नी विभाज्य आहे. आता उदाहरण पाहायचं तर 70. आता 70 मध्ये एकक स्थानी 0 आहे म्हणजे ती 2नी विभाज्य आहे. 362 मध्ये एकक स्थानी 2 आहे, 2 ही समसंख्या आहे म्हणजे 362 ला 2नी भाग जातो. आता 69 जर पाहिलं आपण तर 9 आहे एकक स्थानी म्हणजे विषम संख्या आहे म्हणजे याला 2नी भाग जाणार नाही. तसंच 363 मध्ये एकक स्थानी 3 आहे, विषम संख्या आहे, 2नी भाग जाणार नाही. आता जेव्हा आपण 3नी भाग जातो का असं बघतो त्यावेळेला आपण काय करतो की त्या संख्येमधले सर्व अंक घेतो आणि त्या सर्व अंकांची बेरीज करतो. त्या बेरजेला जर 3नी भाग जात असेल तर ती संख्या 3नी विभाज्य आहे, नसेल तर अविभाज्य आहे म्हणजे 3नी भाग नाही जात. आता 27 घेऊ. 27 त्यातले अंक कुठले? 2 आणि 7. 2 अधिक 7 बरोबर 9. 9ला 3नी भाग जातोय म्हणजे ती 3नी विभाज्य आहे. आता 1053 म्हणजे 1 अधिक 0 म्हणजे 1च, अधिक 5 म्हणजे 6, अधिक 3 म्हणजे 9 झाले. 9ला 3नी भाग जातोय म्हणजे 1053ला आपण 3नी भाग जातोय. आता अविभाज्य संख्यांमध्ये कुठल्या येतात? 25. 25 आपण अंकांची बेरीज करू. 5 आणि 2 7, 7ला 3नी भाग जात नाही म्हणजे 25ला 3नी भाग जात नाही. आपल्याला माहिती आहे कारण 3च्या पाढ्यामध्ये 25 येत नाही.
आता 1000 अंकांची बेरीज फक्त 1 आहे, 1ला 3ने भाग जात नाही, म्हणजे 1000ला पण 3ने भाग नाही जात. आता जेव्हा आपण बघतो की एखादी संख्या 4ने विभाज्य आहे का, तेव्हा आपण काय करतो, आपण शेवटचे 2 अंक बघतो, म्हणजे एकक स्थानचे आणि दशक स्थानचा असे शेवटचे 2 अंक बघतो. ते 2 अंक जर 0 असतील किंवा त्या 2 अंकांना मिळून जर 4ने भाग जात असेल तर त्या अख्ख्या संख्येला 4ने भाग जातो. आता आपण उदाहरण बघूया. 100 मध्ये शेवटचे 2 अंक 0 आहेत, म्हणजे त्याला 4ने भाग जातो. कसं आपल्याला माहिती आहे? 25 चौक 100. आता 264 मध्ये आपण शेवटचे 2 अंक पाहायचे, कुठले? 64, दशक आणि एकक स्थानचं. 64ला 4ने भाग जातो का? जातो. का? 16 चौक 64, म्हणजे 264ला आपण 4ने भाग जातो. आता 150 जर आपण पाहिली तर शेवटी 0 आहे, पण दशक स्थानी 0 नाही. आपल्याला शेवटचे दोन्ही अंक 0 पाहिजेत, म्हणजेच शेवटी म्हणजे दोन्हीकडे 0 नाही आहेत. मग आता शेवटचे 2 अंक बघू. 50, 50ला 4ने भाग जातोय का? नाही जाते, म्हणजेच 150ला 4ने भाग जात नाही. तसंच 1054लाही करून बघता येईल. 54ला 4ने भाग जात नाही, म्हणजेच 1054ला 4ने भाग जात नाही. आता 5ने कशाला भाग जातो? अगदी सोपं आहे. एकक स्थानी 0 पाहिजे किंवा 5 पाहिजे. 5च्या पाढ्यासारखं. 5चा पाढा अगदी सोपा आहे आणि तशीच ही चाचणी पण सोपी आहे की 5ने भाग जातो का नाही. त्यामुळे 20 आहे, 2000 आहे, 475 आहे, हे सगळे 5ने भाग जाणाऱ्या संख्या आहेत या सगळ्या. आणि 53 जर पाहिलं तर 5ने अविभाज्य आहे, कारण तिथे एकक स्थानी 0 किंवा 5 नाही आहे. 6ने विभाज्य. 6ने विभाज्य आहे का नाही हे बघण्यासाठी आपण काय करतो, आपण बघतो की ती संख्या 2 आणि 3 या दोन्हीने विभाज्य आहे का. त्या संख्येला दोन्हीही पण भाग जात असेल आणि 3नी पण भाग जात असेल तर त्या संख्येला 6ने भाग जातो. आता 12, 12ला 2 आणि 3 दोन्हीनी भाग जातोय, त्यामुळे 6ने जातोय. 132 बघूया. एकक स्थानी 2 आहे म्हणजे समसंख्या आहे, म्हणजे 132ला 2नी भाग जातोय. 3ने जातोय का म्हणजे कसं बघणार मी, तर मला 1 अधिक 3 अधिक 2 म्हणजे 4 आणि 2 6, अंकांची बेरीज 6 झालेली आहे. 6ला 3ने भाग जातोय म्हणजे 132ला 3ने पण भाग जातोय, म्हणजेच 2 आणि 3 दोन्हीनी भाग गेल्यामुळे 132ला 6ने भाग जातोय. आता 99 बघूया. अंकांची बेरीज आहे 9 आणि 9 18, 18ला 3नी भाग जातोय म्हणजे 99ला 3नी भाग जातोय, पण एकक स्थानी आहे विषम संख्या म्हणजे 2नी भाग जात नाही, म्हणजेच 99ला 6ने भाग जाणार नाहीये.
आता 130 मध्ये एकक स्थानी 0 आहे म्हणजे 2नी भाग जाणार आहे, पण अंकांची बेरीज येते 3 आणि 1 4, 4ला 3नी भाग जात नाही म्हणजे 130ला 3नी भाग जात नाही म्हणजे 6ने पण भाग जाणार नाही. आता आपण अजून काही चाचण्या बघूया. 8ने भाग जातो का? 8ने भाग जातो का हे आपण कसं तपासणार? एकतर शेवटचे 3 अंक हे 0 तरी पाहिजेत किंवा त्या 3 अंकांना, त्या 3 अंकांची मिळून जी संख्या होतीये त्या संख्येला तरी 8ने भाग गेला पाहिजे. आता आपण जेव्हा 1000 बघू त्याला ते शेवटचे 3 आकडे हे 0 आहेत, त्याच्यामुळे 1000ला 8ने भाग जातो. आणि इथे लिहिलंय 10360, म्हणजे आता मला असं बघितलं पाहिजे की 360ला 8ने भाग जातो का, तर तुम्ही भागून बघू शकता. 360ला 8ने जर भागलं तर 360ला 8ने भाग जातो, म्हणजेच 10360ला आपण 8ने भाग जातो. ह्याचा फायदा कधी होतो? जेव्हा मोठे मोठे आकडे असतात. आता हा जसा 10,000हून मोठा आहे तर 5,000हून मोठा, 20,000हून मोठा, असे जर काही लाखामधले आकडे असतील तर आपण अख्ख्या संख्येला 8ने भागून बघण्याऐवजी फक्त शेवटचे 3 अंक घेऊन जी संख्या तयार होईल तिला आपण 8ने भागून बघू शकतो आणि आपल्याला कळतं की अख्खी संख्या 8ने, अख्ख्या संख्येला 8ने भाग जातोय का नाही. आता अविभाज्य कुठले आहेत? तर 1020. आता ह्यातले शेवटचे 3 आकडे आहेत 0 20 म्हणजे 20, 20ला 8ने भाग जात नाही म्हणजे 1020ला आपण 8ने भाग जात नाही. आता 9ने भाग जातो का? हे सोपं आहे, हे 3नी जसं आपण बघतो तशासारखीच त्याच्याशी साम्य असलेली कसोटी आहे की सगळ्या अंकांची बेरीज करायची संख्येमधल्या आणि त्या सगळ्या अंकांच्या बेरजेला जर 9ने भाग गेला तर त्या संख्येला 9ने भाग जातो. आता 81 नवाच्या पाढ्यात येते, आपल्याला माहिती आहे 9ने भाग जातो, पण आपण ही कसोटी लावून बघूया. 8 अधिक 1 9, 9ला 9ने भाग जातो म्हणून 81ला 9ने भाग जातो. आता 1143, 1 आणि 1 2 आणि 4 6 आणि 3 9, अंकांची बेरीज 9 येते म्हणजे 9ने भाग जातो. अविभाज्य बघूया. 649 आहे. आता 6 आणि 4 10, 10 आणि 9 19, 19ला 9ने भाग जात नाही म्हणजे 649ला पण 9ने भाग जाणार नाही. आता सगळ्यात सोपी चाचणी, 10ने भाग जातो का? एकक स्थानी 0 असेल तर 10ने भाग जाणार आहे, नाही तर नाही जाणार आहे, कारण आपल्याला सगळ्यांना 10चा पाढा माहिती आहे, सगळ्यात सोपा पाढा आहे आणि तशीच ही कसोटी पण सगळ्यात सोपी आहे. इथे उदाहरणं दिलेली आहेत काय विभाज्य आहे आणि काय विभाज्य नाही.
आता 12ची चाचणी बघूया. 12ला 12ने भाग जातो का हे बघायचं असेल तर त्या संख्येला 3 आणि 4 या दोन्हीने जर भाग गेला तर आपण असं म्हणू शकतो की 12ने भाग जाऊ शकेल. आता उदाहरण बघूया. 96, 96ला 3ने पण भाग जातोय का बरं? अंकांची बेरीज आहे 6 आणि 9 15, 15ला 3ने भाग जातो आणि 96ला 4ने पण भाग जातो. कशाच्या पाढ्यामध्ये येतोय? 24 चौक 96. तर त्यामुळे त्याला 12ने पण भाग जातोय. आता 100 मध्ये जर तुम्ही बघितलं तर शेवटचे दोन अंक 0 आहेत, म्हणजे 100ला 4ने भाग जातोय, पण अंकांची बेरीज जी आहे ती 1 येते, त्यामुळे 3ने भाग जात नाहीये, त्यामुळे 100ला 12ने भाग जाणार नाही. आता 15ने कशाला भाग जातो बघूया. जर संख्येला 3 आणि 5 या दोन्हीने भाग जात असेल तर 15ने भाग जाणार आहे. 90, 90ला 3ने भाग जातोय, आकड्यांची बेरीज 9 आहे, त्यामुळे 3ने भाग जाणार आहे. आणि शेवटचा जो अंक आहे एकक स्थानी तो 0 आहे, म्हणजे 5ने पण भाग जाणार आहे, म्हणजे 90ला 15ने भाग जाणार आहे. आणि हे बरोबर आपल्याला कसं माहिती, 15 सक 90. आता 130 बघूया. 130 मध्ये शेवटचा अंक जो आहे तो 0 आहे, त्यामुळे 5ने भाग जातोय, पण आकड्यांची बेरीज आहे 3 अधिक 1 4, 4ला 3ने भाग जात नाही, म्हणजे 130ला 3ने भाग जाणार नाहीये, म्हणजेच 130ला 15ने सुद्धा भाग जाणार नाही. तर अशा या वेगळ्या वेगळ्या विभाज्यतेच्या कसोट्या आहेत आणि ह्यांचा आपल्याला लसावी, मसावी, मूळ अवयव काढायला वगैरे उपयोग होतो. खास करून जेव्हा त्या संख्या मोठ्या असतात, ज्या पटकन पाढ्यांमध्ये येत नाहीत आणि आपल्याला लवकर कळत नाही की याला नक्की भाग जातो का नाही, त्यावेळेला आपण या कसोट्यांचा वापर करू शकतो.